हॅलो, नमस्कार. मी sneha ghatage. माझ्या नवीन ब्लॉगमध्ये मी तुमचं मनापासून स्वागत करते. आज मार्गशीर्ष महिन्याला सुरुवात झालेली आहे आणि आज आहे पहिला गुरुवार, त्यामुळे आज घरात पूजा करायची आहे. मस्त वाटतंय सुद्धा. असं सणासुदीचे काही दिवस असतील तर खूप भारी वाटतं आणि वाईब्सच वेगळे असतात, त्यामुळे आज सुद्धा खूप मस्त असं प्रसन्न वाटतंय. आता मी स्वयंपाक बनवते. आज माझा तर उपवास आहे, त्यामुळे मी खिचडीच बनवणार आहे आणि विहानसाठी आणि ह्यांच्यासाठी मग मी जेवण बनवते. तर मी आता बनवते त्यांच्यासाठी छोले. तर इथे बघा सगळी तयारी करून ठेवले आणि ह्यांना टिफिनसुद्धा द्यावा लागतो, त्यामुळे आत्ताच्या जेवणाला प्लस टिफिनसाठी असं जेवण आहे. तर त्या दोघांसाठी मी बनवून घेते. बाकीचं सगळं आवरलेलं आहे, फक्त चपाती आणि आता छोले बनवते फटाफट. आणि बाकी मग पूजा तर मी नंतर करणार, म्हणजे 4 नंतर मी पूजा मांडेन आणि मग तेव्हाच करेन. तोपर्यंत बाकीची जी कामं आहेत ती फटाफट आवरून घेते. तर चला बघूया आजचा दिवस आज कसा जातो. तर vlog असाच कंटिन्यू राहील, शेवटपर्यंत बघा.
दिल लगी कि तेरे दिल को दिल लगी न लगे, दिल लगी कि तेरे दिल को दिल लगी न लगे, वफाओं की हमसे तवक्को नहीं है, वफाओं की हमसे तवक्को नहीं है.
विहानला हे गेलेले आहेत आणायला स्कूलमधून आणि मी ज्या दिवशी असं काहीतरी साडी वगैरे नेसेल ना तेव्हा विहानची रिॲक्शन एकदम भारी असते. आता तो गेलेला आहे स्कूलला, त्याला माहीत नाही मी आज साडी नेसलेली आहे, तर आज त्याची रिॲक्शन कॅप्चर करते. बघू आज रिॲक्ट करतो का. कॅमेरा समोर असेल ना तर तो आत्ता रिॲक्ट करायला बघतच नाही. त्याला म्हणजे असं कॅमेरा समोर ना थोडंसं लांब लांब राहायला बघतोय. तर बघू कॅमेरा समोर आता रिॲक्शन देतो की नाही, पण तुम्हाला पण दाखवते.
थांब.
मम्मा, ही का कपडे घातले? हा?
का
ही का कपडे घातले?
छान नाही दिसत?
हा, छान दिसते. ही का कपडे घातले?
मी जाणार आहे बाहेर
काय करायला?
फिरायला.
मला
तू नाही. तर इथे सर्व मी पूजेची तयारी करून घेतलेली आहे. आता मी पूजा मांडायला बसते.
तर सगळ्यात आधी मी पाट ठेवलेला आहे, त्याच्यानंतर लाल कापड त्याच्यावरती अंथरलेला आहे, तांदळाची साळी घालून घेतलेली आहे. स्वतःला आधी हळद कुंकू लावून मग मी त्याच्यावरती हळद कुंकू वाहून घेते. श्री लक्ष्मीची कृपा आपल्यावर व्हावी, तिने आपल्या घरात सतत वास करावा, पैसा, शांती, समाधान घरात नांदावे म्हणून श्री महालक्ष्मीचे व्रत करतात. हे व्रत केल्याने मनातील सर्व इच्छा पूर्ण होतात. श्री महालक्ष्मीची अनेक नावे, अनेक रूपे आहेत. पार्वती, सिंधुकन्या, महालक्ष्मी, लक्ष्मी, राजलक्ष्मी, गृहलक्ष्मी, सावित्री, राधिका, रासेश्वरी, चंद्रा, गिरिजा, पद्मा, मालती, सुशीला अशा विविध नावांनी श्री महालक्ष्मी ओळखली जाते. अशा या सर्वाभूती असलेल्या श्री महालक्ष्मीची ध्यानी घ्यावी अशी ही कहाणी आहे. पूजा मांडून झालेली आहे. आता मी हळद कुंकू परत एकदा वाहून घेते. तर इथे मी महालक्ष्मीचा फोटो पूजला होता, त्यानंतर महालक्ष्मीचं जे पुस्तक असतं ते पूजलं होतं, विड्याची पाने ठेवली होती. तर त्या सगळ्यांना मी हळद कुंकू वाहून घेते. त्यानंतर मी सगळ्यांना फुलं वाहून घेतलेली आहेत. जय देवी जय देवी जय लक्ष्मी माता, प्रसन्न होऊनी वर देई आता. विष्णुप्रिये तुझी सर्वांतरी सत्ता, धनदौलत देई लक्ष्मी व्रत करिता. कर नमस्कार. टोकोटेक. विश्वव्यापक जननी तुझ ऐसी नाही, धावसी अमलाई पावसी लवलाही. त्रैलोक्य धारणी तू भक्त लाभे सुख शांती, सर्व सर्व ही दुःख सर्व ती पळती. वैभव ऐश्वर्याचे तसेच द्रव्याचे, देसी दान भरते सदैव सौख्याचे. यास्तव अगस्ती बंधू आरती ओवाळी, प्रेमे भक्ता सवे लोटांगण घाली. जय देवी जय देवी जय लक्ष्मी माता, प्रसन्न होऊनी वर देई आता. मस्त पूजा करून झाली.
पुस्तक वाचून झालं आणि मग आम्ही आरती करायला घेतली. त्यामुळे आम्ही सगळे मिळून आज पहिल्या गुरुवारी हे पण होते, त्यामुळे छान अशी आरतीसुद्धा झाली.
जरासं दे, जरा खायला नाही पाहिजे.
काय येतं?
आ कर.
अरे नाही.
पी त्याच्यावरच धर. आ कर, आ कर ना.
मा.
विहानच्या स्कूलमध्ये त्याचे स्पोर्ट्स डे आहेत, त्यामुळे त्याच्या स्पोर्ट्सची मी घरी प्रॅक्टिस करून घेत होते. जे बुक बॅलन्स वगैरे आहे किंवा अजून छोटे छोटे काही गेम्स आहेत, तर त्याची प्रॅक्टिस इथे विहानची चालू होती.
बघ इथे कसं कसं राहिलं. आता ना समोर बघायचं, खाली बघितल्यानंतर मग बुक पडतं. मग हे बघ असं वॉकिंग करायचं. पडलं माझं?
नाही.
ये चल.
तू कर आता.
तू समोर बघ ना, तिकडे बघ, डोर कडे बघ, आपल्या डोर कडे चल. डोर कडे बघून वॉकिंग कर, डोर कडे बघ.
हा, व्हेरी गुड.
हा, डोर कडे बघायचं.
<laughs>
हा, डोर कडे बघ, चल. व्हेरी गुड, डोर कडे बघ.
मला रोज घ्यायला पाहिजे ते.
शडाल कलताना.
तर आमची ही प्रॅक्टिस अशीच सुरू राहणार आहे आणि हा vlog मी सुद्धा इथेच एंड करते. तुम्हाला नक्की सांगा माझा vlog कसा वाटला, आवडला तर प्लीज एक लाईक करा आणि अशाच नवीन नवीन व्लॉगसाठी, नवीन नवीन छान छान व्हिडिओजसाठी माझ्या चॅनेलला सबस्क्राईब करा आणि मस्त मजेत राहा. पुन्हा भेटू एका नवीन व्लॉगमध्ये. Bye bye. Hare Krishna.